आज आपण एका रेक्टँग्युलर पीसचा वापर करूनच खूप सुंदर अशी वस्तू बनवणार आहोत आणि यामध्ये रबर शीट टाकून मी हे सगळ्या बाजूने शिवून घेतलेलं आहे. खाली अस्तर लावलेलं आहे. 45 बाय 16 इंच याचं मेजरमेंट आहे. तर इथून जे आहे ते आपण 10 इंचावर असं मार्क करून घेणार आहोत. इथे असं मार्क केल्यानंतर असं एक लाईन ओढून घ्यायची आहे, सरळ एक लाईन अशी ओढून घ्यायची आहे खडूच्या मदतीने. तर इथे जे आहे ते 10 इंचावर मार्क केल्यानंतर हा मार्क जो पॉईंट आहे तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे आणि हा भाग जो आहे तो थोडा वेळ बाजूला ठेवायचा आहे. फक्त आपण एका रेक्टँग्युलर पीसचाच वापर करून खूप सुंदर असं ट्रॅव्हल बॅग किंवा पिकनिक बॅग तुम्ही म्हणू शकता, खूप सुंदर आहे. तर 4.5 इंचावर असं मार्क करायचं आहे. 4.5 इंचावर इथून सरळ असं मार्क करून घ्यायचं आहे आणि ही मार्किंग जे आहे ते आपल्याला सरळ करायचे आहे. आणि ही जी मार्किंग आपण केलेली आहे तिथे आपल्याला सरळ आपल्याला एक जे आहे तर कट करून घ्यायचं आहे. या लाईनमध्ये आपल्याला याचे पण दोन भाग आपल्याला इथे कट करून घ्यायचे आहेत. आणि इथे जे आहे ते आपण चेन टाकण्यासाठी आपण इथून कट करून घेत आहोत. तर आपल्याला इथे चेन लावायची आहे आणि चेन लावायची सुद्धा मी आज नवीन पद्धत दाखवणार आहे तुम्हाला. आता ह्याची जी लांबी आहे ती 36 इंच आलेली आहे. तर आपल्याला इथे जे आहे ते 37 इंचाची चेन आपल्याला इथे घ्यायची आहे. एक इंच एक्स्ट्रा चेन घ्यायची आहे. तिथे चेनला मी रनर 2 लावून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला सरळ चेन ठेवून इथे शिवून घ्यायचं आहे. कपड्यावरती आपल्याला सरळ चेन मी इथे ठेवून शिवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे टॉप स्टिच करायचं आहे. ही नवीन पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे आज आणि कुठेही रफ पॅचेस दिसणार नाहीत अशा पद्धतीने आपण हे शिवणार आहोत. त्यानंतर चैनी हा दुसरा जो कपडा आहे तो आपल्याला चैनीवरती ठेवून इथे सरळ शिवून घ्यायचा आहे. तर मी ते चैनीवरती ठेवून सरळ शिवून घेतलेला आहे आणि इथे टॉप स्टिच करून घेणार आहे. तर मी इथे टॉप स्टिचसुद्धा करून घेतलेला आहे आणि इथे रफ एजेस दिसून आहेत म्हणून आपण इथे एक छोटी स्ट्रीप घेतलेली आहे मी 1 इंचाची आणि ती अशा पद्धतीने डबल फोल्ड करायची आहे. डबल फोल्ड करून आपल्याला इथे सरळ शिवून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला पायपिंगसारखं फोल्ड करायचं आहे इथे, म्हणजे रफ एजेस दिसणार नाहीत. आणि दोन्ही साईडने आपल्याला ह्याच पद्धतीने आपल्याला हा कपडासुद्धा अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे पायपिंगसारखं करून घ्यायचं आहे आणि खूप छान असं तयार होतं. बघू शकता किती सुंदर हे तयार झालेलं आहे. पायपिंगसारखं मी ते शिवून घेतलेलं आहे आणि कुठेही रफ एजेस दिसणार नाही चैनीचे आणि चैन कुठेही अटकणार नाही. तर मी इथे 2 पीस घेतलेले आहेत आणि याचं मेजरमेंट जे आहे ते 8 बाय 8 इंच आहे. तर असे आपल्याला 2 पॉकेट बनवायचे आहे, त्यासाठी इथे जे आहे ते 2 पीस आपल्याला लागणार आहेत. तर इथे 1.5 इंचावर असं मार्क करायचं आहे आणि इथे सरळ एक लाईन ओढून घ्यायची आहे. तर सेम ह्याच पद्धतीने इथे सुद्धा आपल्याला 1.5 इंचावर मार्क करायचं आहे आणि इथे एक लाईन ओढून घ्यायची आहे. सरळ एक लाईन ओढायची आहे आणि ही लाईन जी आहे ती आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. सेम ह्याच पद्धतीने दुसरंसुद्धा पॉकेट आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. 2 पॉकेट आपल्याला इथे तयार करायचे आहेत. तर एक पॉकेट सध्या बाजूला ठेवून देऊयात आणि हा पॉकेट तयार करून घेऊयात. तर मी चैनला जे आहे ते रनर टाकून घेतलेला आहे. रनर चैन जी आहे ती सरळ कपड्यावरती ठेवायची, नंतर अस्तरचा कपडा ठेवून आपण इथे अशा पद्धतीने फोल्ड करून आपण इथे रफ एजेस जे आहेत चैनचे ते शिवून घ्यायचे आहे. तिथे टॉप स्टिच करून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने फोल्ड करून मी इथे शिवून घेणार आहे. तर बघू शकता मी इथे शिवून घेतलेला आहे. त्यानंतर जो दुसरा तुकडा होता कट केलेला तो घ्यायचा आहे, त्यावरती अस्तर ठेवायचा आहे छोटा तुकडा आणि इथे जे आहे ते अशा पद्धतीने आपल्याला चेन जी आहे ती फोल्ड करून इथे पायपिंगसारखं करून घ्यायचं आहे आणि एकाच वेळेस आपली पायपिंगही होते आणि चेनही लावली जाते, दोन्ही काम एकाच वेळेस होतो. ह्या पद्धतीने जर तुम्ही शिवले तर तुमचा वेळही वाचेल. दुसरंसुद्धा आपल्याला ह्याच पद्धतीने पॉकेट जे आहे ते शिवून घ्यायचं आहे. सरळ भागावरती सरळ चेन ठेवून इथे अस्तर ठेवून आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे. तर मी दोन्ही पॉकेट जे आहे ते तयार करून घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही पायपिंगसुद्धा मी इथे करून घेतलेले आहे. एकाच वेळेस चेन लावून घ्यायची आणि पायपिंगसुद्धा एकाच वेळेस होते. तर अशा पद्धतीने शिवलं तर आपल्याला वेळ वाचतो खूपच. तर इथे सेंटर मार्क करून घ्यायचं आहे पॉकेटवरती, दोन्ही पॉकेटवरती अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि दोन्ही साईडने आपल्याला सेंटर असा मार्क करून घ्यायचा आहे. तर मी दोन्ही सेंटर जे आहे ते मार्क करून घेतलेले आहेत. त्यानंतर हा मोठा पीस जो आहे तो घ्यायचा आहे आणि याचासुद्धा आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे सेंटर मार्क करून घ्यायचा आहे. सरळ पूर्ण असा सेंटर असा मार्क करून घ्यायचा आहे. इथे सेंटर मार्क करून घेतलेला आहे आणि या इथे जिथे आपण याचासुद्धा आपल्याला सेंटर मार्क करण्यासाठी आपल्याला इथे चेनच्या समोर आपल्याला इथे मार्क करून घ्यायचा आहे आणि इथे असं एक लाईन ओढून घ्यायची आहे. त्यानंतर परत याचा सेंटर काढायचा आहे. या पद्धतीने फोल्ड करायचा आहे पीस आणि अशा पद्धतीने आपल्याला इथे सेंटर काढून घ्यायचं आहे. आणि इथे सेंटर काढल्यानंतर आपल्याला इथे पॉकेट जॉईन करण्यासाठी आपण इथे मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण जिथे सेंटर काढला ते तिथे आपल्याला ह्याचा पॉकेटचा सेंटर ठेवायचा आहे आणि वरच्या बाजूला फोल्ड करायचा आहे आणि इथे पिनअप करून आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. तर वरती फोल्ड करायचं आहे आणि मगच शिवायचं आहे. खालीसुद्धा अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे पिनअप करून आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे पॉकेट जे आहे ते चौघ बाजूंनी आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून आपण इथे शिवून घेणार आहोत. दोन बाजूला मी फोल्ड केलेला आहे, वरती आणि खाली. त्यानंतर दुसरा पीस घ्यायचा आहे, त्याचासुद्धा सेंटरवरती सेंटर अशा पद्धतीने ठेवायचा आहे. पॉकेटचा सेंटर आणि त्याचा सेंटर एकावरती एक ठेवून आपल्याला वरच्या बाजूने फोल्ड करायचं आहे आणि इथे सुद्धा असं पिनअप करून घ्यायचं आहे. पिनअप करून इथे सुद्धा असं शिवून घ्यायचं आहे. चारही बाजूने आपल्याला हे पॉकेट जे आहे ते शिवून घ्यायचं आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण ट्रॅव्हल बॅग किंवा पिकनिक बॅग ही म्हणू शकता तुम्ही. तर ही बॅग जी आहे ती खूप छान आहे, तुम्हाला पुढे समजेलच. तर दोन पॉकेट जे आहे ते खूप असे छान तयार झालेले आहेत आपले. तर मी इथे दोन पॉकेट तयार करून घेतलेले आहे. त्यानंतर मी इथे रेडीमेड स्ट्रॅप वापरत आहे. बेल्ट जो आहे तो रेडीमेड आहे. याची रुंदी जी आहे ते 1 इंच ठेवायची आहे आणि 51 इंच याची लांबी आहे. तर ही जी बेल्ट आहे ते तुम्ही कपड्याचासुद्धा, सिंपल कपड्याचासुद्धा बनवून इथे वापरू शकतात. तर याची जी रुंदी आहे ते 1 इंच ठेवायची आहे आणि लांबी 51 इंच ठेवायची आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला पॉकेटवरती इथे अशा पद्धतीने बेल्ट ठेवायचा आहे आणि इथे शिवून घ्यायचं आहे. पॉकेटपर्यंतच आपल्याला शिवायचं आहे आणि खालून अशा पद्धतीने ठेवून आपल्याला सेंटरवरती आणि आपल्याला जे आहे ते स्टिचिंगसाठी जागा ठेवायची आहे या पॉकेटवरती.
हे जे पॉकेट आहे त्याला आजूबाजूला स्टिचिंगला जागा सोडायची आहे थोडीशी. मी बघू शकता तुम्ही मी किती जागा सोडलेली आहे. तर इथे शिवण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने इथे ठेवून आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे सरळ. तर मी इथे शिवून घेतलेलं आहे आणि इथे पायपिंग करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर मी इथे पायपिंग करून घेतलेली आहे साईडने. त्यानंतर हा पीस जो आहे असा उचलायचा आहे आणि समोरच्या भागावरती ठेवायचा आहे. ते सरळ शिवून घ्यायचं आहे. इथे सुद्धा आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने कपडा फोल्ड करायचा आहे आणि इथे सुद्धा आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. म्हणजे कुठेही रफ पॅचेस दिसत नाहीत आणि खूप छान असं आपण जेही वस्तू बनवतो ती खूप छान दिसते. तर अशा पद्धतीने मी दोन्ही साईडने पायपिंग करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण हे सेंटर काढले होते ना, ते सेंटर एकावरती एक आपण अशा पद्धतीने इथे ठेवायचे आहेत आणि इथे पिनअप करून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईडने आपल्याला सेंटरवरती सेंटर असं ठेवायचं आहे आणि इथे पिनअप करायचं आहे आणि इथे आपल्याला व्यवस्थित असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला दोन्ही साईडने शिवून घ्यायचं आहे. तर मी इथे दोन्ही साईडने इथे शिवून घेणार आहे. इथे दोन्ही साईडने मी शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे जे आहे ते 3 बाय 3 इंचाचे असे 4 बॉक्स आपल्याला तयार करायचे आहेत बेससाठी. तर इथे आम्ही 3 इंचावर मार्क केलेला आहे आणि असा सरळ बॉक्स जो आहे तो आपल्याला बनवून घ्यायचा आहे. हा बेससाठी आपण तयार करणार आहोत. याची ओपनिंग जी आहे बॅगची ती खूप छान आहे, तुम्हाला पण खूप आवडेल, मला स्पेशली खूप आवडलेला आहे ही बॅग. तर 3 बाय 3 इंचाचा असा बॉक्स मी तयार करून घेतलेला आहे चारी बाजूने आणि हे बॉक्स जे आहेत ते आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर हे 4 बॉक्स मी इथे बनवलेले आहेत आणि हे एक बॉक्स मी तुम्हाला इथे कट करून दाखवते. अशा पद्धतीने हे बॉक्स जे आहेत ते आपल्याला इथे कट करून घ्यायचे आहेत आणि चारही बॉक्स मी इथे कट करून घेणार आहे. तर मी ते बॉक्स जे आहेत ते कट करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला हे बॉक्स जे कट केले होते आपण ते घ्यायचे आहेत किंवा आणि आधी इथे पायपिंग करून घ्यायची आहे. आधी इथे रफ एजेस दिसत आहेत तिथे पायपिंग करायचे. त्यानंतर हे बॉक्स जे आहेत ते अशा पद्धतीने फोल्ड करायचे आहे त्रिकोणी आणि इथे शिवून घ्यायचं आहे. चारही भाग जे आहेत ते आपले अशा पद्धतीने फोल्ड करून इथे शिवून घ्यायचं आहे. तर मी ते शिवून घेतलेलं आहे आणि इथे जी रफ एजेस आहेत तिथे दिसू नयेत म्हणून इथे पायपिंग करून घ्यायची आहे. तर चारही बाजूंनी अशाच पद्धतीने आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. तर मी ते सगळ्या बाजूने पायपिंग करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला बॅग जी आहे ती आतून बाहेर सरळ भाग जो आहे तो आतून बाहेर काढायचा आहे. बघू शकतात कुठेही धागे दोरे तुम्हाला दिसणार नाहीत, अशा पद्धतीने आपण हे बनवलेलं आहे. आणि ही बॅग जी आहे ती छोटीशी ट्रॅव्हल बॅग म्हणू शकता तुम्ही किंवा पिकनिक बॅग म्हणू शकता किंवा स्टोरेज बॅग म्हणून सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता. मल्टी यूज तुम्ही ह्या बॅगचे करू शकतात. तर पिकनिकसाठीच खूप सुंदर बॅग जी आहे ती ही आहे. तर खूप मोठा स्पेस यामध्ये आहे आणि ह्याची ओपनिंग जी आहे ती बघू शकता किती मोठी ओपनिंग आहे आणि याचा आकारसुद्धा खूप सुंदर. दोन पॉकेट जे आहे ते असे तयार झालेले आहेत दोन्ही साईडने. छोट्या मोठ्या वस्तू तुम्ही यामध्ये ठेवू शकतात आणि या बॅगचा वापर करू शकता.
याची लांबी जी आहे ती 15 इंच तयार झालेली आहे आणि याची इथून उंची जी आहे ती 9 इंच तयार झालेली आहे आणि अशी रुंदी जी आहे ती 7 इंच याची तयार झालेली आहे.
बघू शकता किती सुंदर आपली बॅग जी आहे ती तयार झालेली आहे. दिसायला खूप सुंदर दिसत आहे आणि बनवायला तेवढी सोपी आहे, खूप सोपी आहे बनवायला, कोणीही बनवू शकतं. आणि आपण फक्त एका रेक्टँग्युलर पीसनेच आपण ही बॅग जी आहे ती पूर्ण आपण शिवलेली आहे. दोन्ही साईडने तुम्हाला मी दाखवते. दोन्ही साईडने आपण एक छोटेसे जे पाऊच आहेत, पॉकेट्स आहेत ते आपण इथे दिलेले आहेत. या बॅगचा तुम्ही पिकनिक बॅग म्हणून सुद्धा वापर करू शकता किंवा तुम्ही या बॅगचा ट्रॅव्हल बॅग म्हणून सुद्धा वापर करू शकता किंवा तुम्ही या बॅगचा storage bag म्हणून सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता. आणि ही बॅग जी आहे ती मला स्पेशली खूप आवडलेली आहे, कारण की सांगते मी तुम्हाला, कारण की ना ह्याचं जो ओपन आहे ना, हे जे फ्लॅप आहे ना ते पूर्ण ओपन होतं असं. हे फ्लॅप जे आहे ते पूर्ण असं ओपन होतं. आणि ह्या बॅग तुम्ही जर पिकनिक म्हणून जर तुम्ही घेऊन गेला पिकनिकला सुद्धा तुम्ही ही बॅग जी आहे ती घेऊन जाऊ शकता. आणि याच्यामध्ये आपण टिफिन वगैरे खूप मावतील असाच मोठा स्पेस यामध्ये आहे, बराचसा मोठा स्पेस यामध्ये आहे. आणि याचा वापर तुम्ही पिकनिक बॅग म्हणून किंवा ट्रॅव्हल बॅग म्हणून सुद्धा करू शकता. आणि ही जी बॅग आहे ती बनवायला खूप सोपी आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.